नमस्कार यस yes न्यूज महाराष्ट्र मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत हे वंचित भोजन आघाडीच्या वतीनं मान्यवर जिल्हा अधिकारी साहेबांना वंचित भोजन आघाडी जिल्हा सांगलीच्या वतीनं निवेदन देण्यात आलेले या निवेदनामध्ये काल जो भाग येथे राष्ट्रवादीचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी मनस्मृतीदनचा जो कार्यक्रम घेतला होता त्या कार्यक्रमामध्ये विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे पोस्टर फाडले आणि हा अत्यंत गंभीर असा त्यांनी गुन्हा केलेला आहे आणि हा त्यांच्यावर देश गुरावचा गुन्हा दाखल करावा त्याचबरोबर त्यांच्यावर कठोरात कठोर शासन व्हावं या मागणीकरता आम्ही आंदोलन के निवेदन दिलं आहे त्याचबरोबर शालेय पुस्तकामध्ये जे मनस्मूर्तीचे श्लोक सामील करून घ्यावं असे जे परिपत्रक काढून आणि जे पाठ्यपुस्तक अभ्यासक्रमामध्ये घेण्यात आलेल्या आदेश देण्यात आले आले दीपक केसरकरांचा देखील या ठिकाणी आम्ही जाहीर निषेध करतो दीपक केसरकर हे आर एस एसचा अजेंडा राबवण्याचा प्रयत्न करत आहेत तो अजेंडा आम्ही या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं हाणून पाडू अशी या ठिकाणी आम्ही कटिबद्ध आहोत आणि यापुढील असा जो काही कृत्य होईल ते महाराष्ट्रामध्ये कधी कदापि आम्ही सण करून घेणार नाही वंचित बहुजन आघाडी त्यावर कायमस्वरूपी आवाज उठवेल आणि सदर વ્યક્તિના કઠોર શાસન કરાવ્યા છે માગણી કરતો